राहता तालुक्यातील राजुरी येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात संपन्न झालेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत काल्याच्या कीर्तनाने झाली. यावेळी राजुरी गावातील युवकांनी मोटारसायकल रॅली काढून महाराजांचे फटाकड्याच्या आतषबाजीत ग्रामस्थांनी व युवकांनी स्वागत केले.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण.
रूप पाहता लोचनी, रूप
गोपाल घुमाई, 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 गोपाल घुमाई.
हो. मनमोहना मुरलीवाला नंदाचा अलबेला. के धरून कंसाला ओढलं, कंसाच्या छातीवर बसला कृष्ण. एका बुक्क्यात कंस ठार मेला. कंस मेल्यावर गोपाळाने जय जयकार केला, गोपाळ कृष्ण भगवान की. गोपाळांनी जे एका बुक्क्यात मारण्यासारखं नाहीये. आपण जर आवाज दिला तो जर जिवंत असला तर मग अंदाज घ्या. त्याचे काही लोक अंदाज घेत राहतात, इकडं उडी टाकायची का तिकडं, असे बांधावर असतात. कृष्णाने जेव्हा लात मारली, उलथून पडला. आता खात्री निश्चित मेलेला दिसतो. आता जे जे काय करायला काय हरकत नाही. गोपाल कृष्ण भगवान की. तरी पण आवाज कमी आला. हे कोपऱ्यात काही कुचरदाणे असतात बघा, उडदामध्ये, तुरीमध्ये, मुगामध्ये, ते भिजतच नाही. ते जात्यातून निसटतात, भाजीतही शिजत नाही, पोटातही पचत नाही, तसेच बाहेर निघत. परमार्थ आळस करू येत आळसू जेणे केला ते सर्वस्व नागवला, तेथा परमार्थ तेचा गेला वर ते पडला भवचक्री. असो त्या गोपीला लाज वाटली. आता कैसे जाऊ घरानो हे बरा लौकिक. तिला सांगितलं लौकिकाचा विचार करू नको. हाती चलत है अपने गतमो कुतर भुकतवा को भुकवा दो. हत्ती आपल्या मस्तीत चालतो, कुत्रे भुंकत असतात. भुंकते ते द्यावे भुंको, आपण नये त्याचे शिको, आपण नये त्याचे शिको, आपण नये त्याचे शिको. खाली पण सांगितलं. भाविकाने दुर्जनाचे काही मानू नये साचे, काही मानू नये साचे, काही मानू नये साचे.
भाविकाने दुर्जनाचे काही मानू नये साचे, काही मानू नये साचे, काही मानू.
हो, भुंकते ते द्यावे भुंको, आपण नाही त्याचे शिको. भुंकणाऱ्या कुत्र्याला दुर्जनाचे काही मानू नये साचे. तसं भाविकांनी दुर्जनाकडे लक्ष देऊ नये. म्हणून त्या गोपीला सांगितलं लक्ष देऊ नको.
जे विचारवंत आहेत, जे ज्ञानी आहेत, जे तज्ञ आहेत त्यांच्याशी या विषयावर चर्चा करावी. वंचना करीते जनदुष्ट नष्ट, मुख्य श्रेष्ठ श्रेष्ठ वंदिता ते. जे दुष्ट आहे, नष्ट आहे, भ्रष्ट आहे त्यांची जे विवंचना करतात, पण श्रेष्ठ लोक वंदन करतात. म्हणून श्रेष्ठांचा विचार करा, भ्रष्टांचा विचार करू नका. पण त्या गोपीने आणखी एक अडचण सांगितली. काय सांगितलं? पारखी अशी बोला तर घरचे कुटकुट करतात तृतीय चरणामध्ये.
परकीयाची सांगता गोष्टी, परकीयाची सांगता गोष्टी,
पारखी अशी सांगता गोष्टी घरची कुठे करते. बाहेरच्यांपेक्षा घरच्यांच्या अडचणी असतात बरं. पोरग जर भजन करायला लागलं, पहिली काळजी आईला वाटते न आणि बाबा होतो का काय. घरची कुठे करेल, घरचे कुटकुट करतात. दोघं नवरा बायकोचं भांडण झालं, आमच्याकडे मिटवायला. ती बाई म्हणले, महाराज आमच्या हे बघा यांना सांगा काही. काय झालं? हे माझं ऐकतच नाही. नेमकं करतात काय? हे उठले की चालले भजनाला, उठले की चालले भजनाला, घरी लक्षच नाही. म्हणलं ठीक आहे, उद्यापासून मी भजन बंद करतो, प्यायला सुरुवात करतो. तो कोणतं परवडतो ते सांग.
काय कोणाचं कशावरून भांडण, कोणाचं कशावरून भांडण. एकदा एका महाराजांनी आम्हाला चहा प्यायला नेलं त्याच्या घरी, गॅस पेटवला. का लग्न झालं नाही का अजून? झालंय म्हणजे लग्न. पत्नी कुठे आहे? पत्नी गेली माहेरी. का गेली? गेली रुसून. मग काय झालं? भांडण झालं. कशावरून? ते झालं, ते म्हणते तुम्ही धोतर नेसत जाऊ नका. बघा नवरा बायकोचं भांडण. काय जग पुढे चाललं, तुम्ही काय धोतर नेसता? पण आता बायको म्हणते धोतर नेसत जाऊन मग तुम्ही पॅन्टीवर कीर्तन करू का? मी म्हणलो जायचं तर जा, मला करू दे परमार्थ, तुला या आवडलं तर ये, जा आवडलं जा. घरच्या सुद्धा बऱ्याच अडचणी असतात बरं का, पण काय बोलता येत नाही. बऱ्याच लोकांचे टेन्शन घेऊन घेऊन मोकळा पटांगण झालं. आमच्या माता भगिनींना का टक्कल पडत नाही बरं, याचं कारण सांगू का? कारण त्यांना सवय असते शेजारीला सांगून मोकळ्या. ही तिला सांगते, ती हिला सांगते, दोन्ही एकमेकाला सांगतात, रडतात, हलक्या फुलक्या पुन्हा कामाला लागून जातात. पण माणूस कोणाला बोलतच नाही. सहन केल्याशिवाय पर्याय नाही. आणि लोकांना बोलत कोणी गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करतात. कारण बाहेरच्या पेक्षा घरच्या अडचणी खूप असतात. ते झाले घरची कुठे खातील. त्याच्यावर पिता प्रल्हाद विभीषण बंधू भरत मेहता ये तुळशीदास महाराज वर्णन करतात. प्रल्हादाला बापाचा त्रास झाला, कुठे खाते. तिला सांगितलं या अडचणी जीवनात येतच असतात, अडचणीतून मार्ग काढायचा असतो. समुद्रामध्ये स्नान करायचं असेल तर लाटामध्ये उडी मारावं लागेल. एक मनुष्य बसला कपडे काढून आणि करायचे, तर सांगितलं अरे बाबा या लाटा शांत होत नसतात, याच्यावर उडी मार. तसंच संसारातल्या समस्या कधी संपतात का हो? एक मनुष्य म्हटला महाराज माझं एवढं सोयला लागलं का, इथून पुढे मी तुमच्या बरोबरच. पण लागतं का हो सोयला? सोयला लागतच नसतं. आणि म्हणून सांगितलं तू बाकीचा विचार करू नको, निवांत राहा आणि ज्याला पाहत होते त्यालाच पाहत राहा शेवटच्या चरणामध्ये.
तुका म्हणे निवांत आहे, तुका म्हणे निवांत आहे.
जाऊ द्या, येऊ जातील ते आपोआप. नाही कोणी म्हणलं असतं. दयात जाते वक्तले उलंडले ताकाते. एक एक गाणे लागले श्रमले कृष्णा, तो आता गावात सुद्धा वागत नाही, रानात गेलं पाहिजे.
परत निघाला घेऊन चार गोपाळ, परत निघाला घेऊन चार गोपाळ.
खेळ मोडला. आपल्याला आपला खेळ मोडायचा आहे. आपला खेळ जर लांबला तर पुढच्या कीर्तनाचा खेळ होईल. एकदा पावसाचे दिवस आहेत, कधी पाऊस येईल सांगता येत नाही. जरा 2 दिवसाचे कार्यक्रम एकत्रित झाल्यामुळे जास्त प्रोग्राम आहेत. राजुरी गाव पूर्वीपासून बेटाशी जोडलेलं, बेटाशी निष्ठावान आणि बेटाच्या सेवेमध्ये असणारं गाव आहे. समस्त ग्रामस्थ राजुरीकरांना आणि परिसरातील भक्तगणांनाही धन्यवाद. राजुरी, ममनापूर, खंडाळा, नांदूर उपस्थित सगळे भक्तगणचे भैयासाहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांना धन्यवाद. आमचे जवरे पाटील या ठिकाणी, रमेश पाटील जवरे उपस्थित आहेत आणि ग्रामस्थ सर्वांना धन्यवाद. भगवान परमात्मा मध्यभागी बसले होते, गोपाळ बसलेले आहेत. चला गाई भैसू जीव एकटाई भूकेली वणवण पाय पिढी हाला खांदे भार पोटी भुकाय कळा कर अवघ्या सोडलेल्या मोठा आजीचा दही काला गोमटा ग्यारे ग्यारे दैबा तामा देतो पंढरीनाथ मुदा घेऊन या करी पिंद्या वाटीतो शिदोरी बांधदात किती प्रसाद देतो पंढरीनाथ. विभ्रदवेणु जठरप्रयो संगवेत्र चक्षे वामे पाणमस्रं तोलन फलांगुलेशो. भगवान काला करतात यमुनेच्या तीरला करूया काला. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
हा सप्ताह यशस्वी करण्यासाठी राजुरी गावातील नागरिक, ग्रामस्थ व युवक मंडळे तसेच महिला मंडळ व भजनी मंडळ यांच्या विशेष पुढाकारातून हा सप्ताह यशस्वी पार पडला आहे. प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी संतोष गोरे, राजुरी. अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.